जिथे स्वच्छ प्रकाश आहे त्या दिशेने वाट चाला. ज्याचे अर्थ तुम्हाला स्पष्ट समजतात त्याचं तुम्ही चिंतन ऐका. ज्याचं कळत नाही, काहीतरी वेडवाकडं बोलतो, नादी नका लागू. विचार पर व्हा, विचार करायला शिका. धार्मिक विधी न करताही विषय मिळतात, प्रत्येकाला मिळतात. मूर्खातला मूर्ख माणूस असू द्या, गरीब मनुष्य असू द्या, त्याचं लग्न होतात. श्रीमंताचं लग्न झालं म्हणून कौतुक करू नका. सगळ्यांचे लग्न होतात, सगळ्यांना मुलं बाळं होतात. तुम्ही तर मनुष्य आहात, पशुपक्ष्यांचे सुद्धा संतान परंपरा आहे. पुरुषार्थ नाही. निसर्ग तुमचा वापर करतोय, सृष्टी तुमच्या माध्यमातून चालवतोय, तुमचं कर्तृत्व नाही. जर तुमचं कर्तृत्व असतं तर ज्यांना मुलं होत नाही, ज्यांना काही समस्या आहेत मेडिकलच्या, त्या समस्या निर्माण झाल्या नसत्या. पुरुषार्थाचा विषय नाही, हा निसर्गाचा विषय. म्हणून तत्वज्ञान मोठं, देव मोठा का धर्म मोठा, इथे ज्ञान म्हटलेलं. म्हणून तुम्ही पूर्ण हरिपाठामध्ये पहा, ज्ञानाला महत्व दिलेलं आहे. आणि ज्ञानाचंच नाव देव आहे. देवाचे द्वारी म्हणजे ज्ञानाच्या द्वारामध्ये. दिव प्रकाशने धातू आहे, प्रकाश. त्याचा उल्लेख मी 2-3 दिवसात थोडा थोडा केला होता. जिथे स्वच्छ प्रकाश आहे त्या दिशेने वाट चाला. ज्याचे अर्थ तुम्हाला स्पष्ट समजतात त्याचं तुम्ही चिंतन ऐका. ज्याचं कळत नाही, काहीतरी वेडवाकडं बोलतो, नादी नका लागू. विचार पर व्हा, विचार करायला शिका. म्हणून ज्ञानोबाराय तुकोबारायांनी पहिल्यांदा जर सांगितलं असेल ना, विचार करण्याची पद्धत आली पाहिजे, तर्कबद्ध विचार केला पाहिजे. ज्ञानेश्वरी तर्कबद्ध विचार आहे, सार आहे, तत्व आहे. हरिपाठातला एकही वाक्य कुठलाही वैज्ञानिक विचार करणारा पकडू शकत नाही, इतकं तर्काच्या बाहेर गेलेलं ज्ञान आहे, अभंग आहे. कळत नाही हा भाग वेगळा. म्हणून जेव्हा हरिपाठाला आपण हात लावतो, आपले विचार बाजूला ठेवा, आपल्या मतानं अर्थ काढू नका. श्री गुरुकडे जाताय, ज्ञान्यांच्या घरी जाताय, प्रकाशासाठी जा, देवासाठी जा, ज्ञानासाठी जा. प्रकाश शब्दाचा अर्थ आहे कळणं. प्रकाश शब्दाचा अर्थ आहे दिव्यत्वाचा अनुभव. उभे राहा, तत्पर राहा, कधी भगवंताची कृपा होईल सांगता येत नाही काय. आणि परमार्थातली एक महत्वाची गोष्ट सांगतो, वारकरी संप्रदायातलं महावाक्य येते, आपुली आपण करा सोडव. महावाक्य परमार्थ इतरासाठी नाहीच, फक्त व्यक्तिगत आहे.
हरिपाठ चिंतन सुरू करत असताना ह्या दोन गोष्टीचा उल्लेख केला. सामाजिक जीवन वेगळं आहे तुमचं. सामाजिक जीवन सामाजिक नियमाप्रमाणे चालणार, आध्यात्मिक जीवन आतला प्रवास संतांच्या म्हणण्याप्रमाणे चालणार. ठरवा तुम्ही. आणि ज्याला आतला प्रवास करायचा आहे त्याला स्वतःचे इंद्रिय ताब्यात ठेवायचे, मन ताब्यात ठेवायचे, संतांचं ऐकावं लागेल. पर्याय नाही. एखादा जर म्हटलं ना की नाही ऐकायचंय, काही उपयोग होत नाही त्याचा. किती तर्क असू द्या, आणि तर्क परमार्थात चालत नाही. फार महत्वाचा शब्द आहे तर्क. अनुभव, गुरु अनुभव देतो. इंद्रियाला नियंत्रण केल्यावर काय होतं असा प्रश्न विचारून चालत नाही. ज्याने नियंत्रण केलंय ना त्याचं जीवन पहा. मन नियंत्रित केलं तर काय होतं? प्रश्न वायफट आहे, होतच नाही तुमच्याकडून तर काय. बुद्धी जर विचार पर, जेवढे माणसं बसलेत ना, हे जे आपले हॉलमध्ये आपले प्रवचन चालू आहे, सगळ्याचे सीट सारखे आहेत. कोणाचं माप घेऊन सीट तयार केलेले नाही, पण सगळे या सीटवर बसतात. म्हणजे माप आहे, इतका माणूस मोठा असू शकतो, माप आहे. नाही कळालं? माणसाचं माप आहे. साधू संतांनी तुमचं माप घेतलेलं, तुम्ही कुठपर्यंत उड्या मारा. मग सगळीच माणसं एका खुर्चीवर बसतात, एकाला भारतरत्न दिलं जातं, एकाला पद्मश्री दिली जाते. काय कारण आहे त्याचं? सगळीच माणसं स्वतःच्या हाताने 3.5 हाताचे का पुरस्कार देतात, का मान देतात, का एकमेकाच्या पाया पडतात? बुद्धी विशेष म्हणजे काय? काल सांगितलं तुम्हाला, बुद्धी विशेष परिश्रम केले, सामाजिक परिश्रम असतील, वैद्यकीय परिश्रम असतील, अध्यात्मातले परिश्रम, कुठलेही परिश्रम केलेले असतील, विशेष कार्य केलेले. सर्वसामान्य लोक जे जगतात त्याच्या अतिरिक्त विशेष आहे म्हणून पुरस्कार.